नमस्कार मित्रांनो, मी सुरेश पोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 23 सप्टेंबर नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेला मंगळवारच्या लोहा बाजारमध्ये घेऊन आलो आहे. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी गावरान पंढरपुरी क्रॉस असलेली म्हैस आहे. कोणतं गाव म्हणल्या मामा? धानोरा. काय किंमत ठेवली? 80,000 रुपये सांगालेत. किती दिवस राहिलेत? 20 दिवस राहिले तर 80,000 रुपये किंमत सांगाले. तर बघून घ्या मित्रांनो, तुमच्या जवळचीच होय की शेतकरी आणि तुम्ही? एक दुभतं पिळले का?
दोन दोन.
दोन. काय दिलंय दुधीनं?
3 लिटर.
5 लिटर टाइमला दिलं. हा, दोन थानाचं 3 लिटर, 5 लिटर काढ.
दोन थानाचं 3 लिटर.
वासरा सोडून 5 लिटर काढ समजा. सोडा बरीला. बघून घ्या मित्रांनो. मामा, 5 लिटरची गॅरंटी राहील? हा, बर, सोडा सोडा. 5 लिटरची खात्री राहील म्हणाले. तिसऱ्या वेतानं म्हैस आहे गावरानमध्ये. किती दिवस राहिलेत मला? ओय, घेऊन या. 20 दिवस राहिलेत मित्रांनो हिचे खाली व्हायचे. बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. टाइमला 5 लिटर दूध काढे म्हणाले. हा, मोबाईल नंबर सांगा.
7420.
7420.
894683.
894683. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, किमतीत कमी रमी होईल की मामा? 5 लिटरची दुधाची गॅरंटी राहील टाइमला. हा, मायांगाची सडाची गॅरंटी. चालते, ठीक आहे. कुठली वय म्हैस? गोनारची वय. शेतकरी, व्यापारी? शेतकरी. किती वेळ वेताला आहे? किती दिवस झालं खाली झाली? 8 दिवस झालं खाली झाली. तिसऱ्या वेताला आहे म्हणाले. कसाला काय हाले आहे कसाला? किती चीक निघाले आता? 2 लिटर. दोन थाना 2 लिटर चालू आहे. 2 लिटर त्याला, 2 लिटर आहे, कमी आहे त्याला. बरं, काय किंमत ठेवली? 65,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या, गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो, शेतकऱ्याची, गोनारची. लोहा बाजार हे खासियत आहे की लोहा बाजारची इथं गावरान म्हशी भेटतात. बघून घ्या मित्रांनो ऑर्डरची क्वालिटी वगैरे. चारही सड चालू आहेत मामा. मोबाईल नंबर सांगा. म्हशी पशी थांबा. मोबाईल नंबर सांगा. 90 888 89 117. अजून एक बार सांगा नंबर, बघू नंबर.
मित्रांनो, यांचा नंबर आहे 9011189117. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार ना म्हैस? हा, कमी रमी होतील मग. चालते. ही कोणाची होय?
दुसऱ्याची आहे सर.
कोण्या गावची होय? चिखलभोसीची. काय किंमत सांगितली? 60,000 सांगायला. कधी जणली? 8 दिवस झाले. किती द्याली कच्चं दूध?
दोन दोन चालू आहे.
दोन दोन. शेतकऱ्याची, व्यापाऱ्याची? शेतकऱ्याची होय. दूध बरं बरं. 2 लिटर सांग, 2 लिटर दूध आहे म्हणाले मित्रांनो. 8 दिवस झालं खाली आहे.
8 दिवस झाले इलेली आहे मग.
गावरानमध्ये येते.
गावरान गावरान.
बघून घ्या, कपाळाला चंद्री, शेपटीला पांढरी आहे. काय कासला आले आहे.
हाले हाले.
बरं, मोबाईल नंबर सांगा. 904910 3004. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील किमतीला, जमवून देणार. चालते, ठीक आहे. ते तुमचेच होय. हिचे काय सांगितले?
हिची 52,000.
52,000 रुपये सांगाले तर बघून घ्या. कोणत्या जातीत येते? गावरानच. हिच्या कासाला काय वगार आहे? हिच्या कासाला कपाळाला चंद्री, शेपटीला पांढरी आहे मित्रांनो, बघून घ्या. ती नाही चंद्री आहे, वगार बी तेच होय ना वगार? हिचं दूध किती चालू आहे आता? 1.5-1.5 लिटर चालू आहे. 52,000 रुपये किंमत सांगायला. देत मोबाईल नंबर सांगा.
914558
914558
7993.
7993. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
काय हरकत नाही.
हा, कमी रमी होतील किमतीला. बघून घ्या पाठीमागून म्हैस आल्या मग रामराम.
आज मला दोघा तिघांना फोन लावले की काल तर बघलं तुमचं काम त्याचं.
लावले काय? हा,
केदारवडगावचे.
केदार वडगाव. बर बर, सोडा तिला. किती दिवस राहिले तिचे?
15 दिवस राहील.
बघून घ्या, गावरानमध्ये म्हैस आहे, 15 दिवस राहिले तिचे. मामा, किती पिळ्या दुधीचे?
4 लिटर.
4 लिटर. वासराचं सोडून 4 लिटर पिळे. काय किंमत ठेवली? 90,000 रुपये सांगायले. बघून घ्या. किती दिवस राहिलेत म्हणल्या? 10 दिवस. शेतकऱ्याचीच होय ना? बर बर, बघून घ्या, 10 दिवस राहिले. तिची पोझिशन वगैरे. दिवसाला 8 प्लस चाललेली आहे समजा, 8 लिटर. हा, बर. वासराचं सोडून 8 लिटर चाललेली आहे म्हणाले दिवसाला. बघून घ्या. येऊ द्या इकडे. 90,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो, बघून घ्या.
काही कमी जास्त करून आणखी देऊ.
कमी रमी करून देणार. मोबाईल नंबर सांगा.
9823 10 10 70.
9823 10 10 70. किती वेळ वेताला आहे?
तिसऱ्या ना.
तिसऱ्यानं आहे. बघून घ्या मित्रांनो, तिसऱ्या वेताला आहे म्हैस गावरानमध्ये. वडा पलीकडे.
उभं करा बस, असंच उभं राहू द्या, उभं राहू द्या. आता मला एक बार कास घेऊ द्यायचा. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी, सड फिड सगळे. मामा सडा अंगात दाताची गॅरंटी राहील, जमून देणार. चालते, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगितला ना? गावचे मामा?
पालमची.
पालमचे होय. किती वेळ त्याला आहे?
पहिला रोज.
पहिला रो आहे. बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. कधी जणली आहे?
हे येऊन आज 5 दिवस झाले.
5 दिवस झाले. किती द्याली चिक?
शिक दोन अडीच निघाले.
2.5 लिटर निघाले. बघून घ्या. काय किंमत ठेवली भैया?
75 सांगा.
75,000 सांगाल्या. बर, कसाला काय आहे ते?
वगार आहे.
वगार आहे.
दोन दात वगार आहे.
नाही आली दाताला, कडदात लागले तर कडदात राहिलेत फक्त.
चार दात आहे. चार आहे.
मला तवाच कळते, तोंड वाचले तिनं. 6 दात झाले असं लबड का बोलावल्या. सोडा बरं तिला इकडे. ते घ्या की विकना काय तुमच्याजवळ.
एवढा किती म्हणाले?
नंबर 1 आहे. वळा पुढे.
किती म्हणाले सोयऱ्या? हे सोयरा आपलाच होय.
देव जमून जमून देऊ त्याला का.
हा.
बघून घ्या मित्रांनो, पहिला वगार आहे. मोबाईल नंबर सांगा मामा.
88 88
88 88 हा 000 541.
00 00 541.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की? हा, कमी रमी होतील. बघून घ्या मित्रांनो, माझ्या गावची टेळकीची या ठिकाणी वगार आलेली आहे. किती वेळ त्याला भ्या? किती वेळ नाही? दुसऱ्या नाही. पहिल्यानं घरी पिळी. किती दिले दूध? 3 थानाचं 3 वासरात सोडून. काय किंमत ठेवली? 75,000 रुपये सांगायले तर बघून घ्या. सरका की मामा जरा. किती दिवस राहिलेत?
हिचे 4-5 दिवस राहिले.
बघून घ्या, गुजरमधून वगार आहे. 4-5 दिवस राहिलेत म्हणाले तर 75,000 किंमत सांगायले तर. मोबाईल नंबर सांगा दादा.
9689 67 57 56.
9689 67 57 56. दाताला कशी आहे?
दाताला काय बघ नाही बाबा.
दात आले असेल दाताला, कड दाताला. वगार कवडी आहे. दुसऱ्या वेताला आहे मित्रांनो, बघून घ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की? हा, किमतीत होतील कमी रमी. चालते, ठीक आहे. दही कळंब्याची होय. बघून घ्या मित्रांनो. किती वेळ नाही? किती वेळ नाही? दुसऱ्या नाही इली काय? किती द्याली चिक? 3-3 लिटर दूध द्याले म्हणाले. तिसऱ्या नाही. किती दिवस झाले खाली होऊन? अशी फिरवा. 22 दिवस झालं म्हणाले. बघून घ्या, दही कळंब्याची होय. गुजरमध्ये वगार आहे. पहिल्या नाही, पहिल्या नाही दुसऱ्या? गरीब आहे की मामा दुधाला? बर, सांगा मोबाईल नंबर.
95 61 78
95 61 78 42 81.
42 81.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की? काय सांगल्या किंमत? 65,000 सांगालेत, कमी रमी करून देऊत म्हणाले मित्रांनो, बघून घ्या.
किती आत म्हशी?
चार आहे त्या, चार.
चार. कोण्या नावानं दावण आहे?
श्याम नळगे, श्याम भाऊ नळगे.
श्याम भाऊ नळगे याची दावण आहे. बघून या मित्रांनो. हिची काय सांगायला किंमत?
ते 95.
95,000 रुपये सांगायले. म्हशी जवळ या. कपाळाला चेंद्री आहे. वासरू येव आहे काय आहे?
हा, वासरू ये होय.
वगार वगारच आहे.
आले आले.
वगार वगार आहे हो.
हा, वगार.
दुधाला कशी चालली?
दुधाला तीन थानाला तीन द्याली आहे बघा.
तीन थानाला 3 लिटर द्याली. 95,000 रुपये किंमत सांगायली. बघून घ्या मित्रांनो. उभं करा, उभं करा. शेपूट गोंडा पांढरा आहे. ऑर्डरची क्वालिटी वगैरे बघून घ्या. किती दिवस झाले खाली होऊन?
आता 8 दिवस झाले बघा.
8 दिवस झाले. बर, बांधायला. हिची काय सांगितली?
हिची 31 डबा लागून.
1,30,000 रुपये सांगायले. दुधाला कशी चालली?
हिनं पाच पाच दिली बघा पहिल्यानं, आता गाभण आहे.
किती दिवस राहिले?
हिचे 2-4 दिवसात येईल बघा.
कोण्या जातीत मोडते?
मुरामध्ये येते आहे.
मुरामध्ये येते, गुजरमधून. बघून घ्या मित्रांनो. 5 लिटर दिलंय म्हणाले दूध. 1,30,000 रुपये किंमत सांगायला. बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. 5 लिटर टाइमला दूध दिलंय म्हणाले. किंमत जरा जास्त व्हाली काय नाही?
नाही, किंमत जास्त नाही,
फिरून आणा.
किंमत जास्त नाही. या मशीन नाहीत आता मार्केटला जास्त.
बर, फॅट वगैरे चांगला असते काय?
हा, हो.
बरं बरं.
हॅलो हॅलो,
वडा मग. तिचं काय सांगायला?
तिची 1.10 म्हणायलो.
1,10,000 म्हणाल्या.
चार दात वगार होय दादा.
कधी जनली?
ही इली गुरुवारी.
चार दात मध्ये वगार आहे मित्रांनो.
तीन थानाला 3 लिटर दूध आहे, चार दात आहे बघा.
1,10,000 सांगायला. तीन थानाला तीन दात, 3 लिटर दूध आहे, 4 लिटर आहे.
कच्चं दूध आहे, कच्चं.
कासाला
असं वगार आहे.
वगार आहे कासाला. चार दात आहे म्हैस, बघून घ्या. सडाला लिटर दूध आहे म्हणाले.
म्हशीला काय बघायचं?
हा.
लयात आहो तुम्ही, आम्ही तुमच्या गावात आहोत.
या अलीकड घेऊन या, घेऊन या. सांगा मोबाईल नंबर.
बाजारात आहो मी. 9356 06 7316.
9356 06 7316. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की?
देताल.
हा, चालते, ठीक आहे. दादा, तुमची साराचे 12 महिने दावण राहते.
हो, इथंच राहते आपली लोहा बाजार.
लोहा बाजार, दुसरं गंगाखेड,
नाही, लोहा बाजार नांदेड.
नांदेड आणि लोहा बाजार. बर बर. सगळ्या कच्च्या जनायच्या म्हशी राहतात, पार्ट्या वगैरे राहणार, गाभण्या.
हो, जनायच्या आणि गाभण्या पार्ट्या वगैरे घेत.
12 महिने दुधाळ म्हशी भेटतील तुमच्याकडे. चालते, ठीक आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता. काय सांगितलं भैया? 1,60,000. दूध किती चालू आहे हिला?
तिला 4-4 लिटर चिक.
4-4 लिटरची. किती दिवस झालं जनली? शनिवारी येईल. बघून घ्या. 1,60,000 रुपये किंमत सांगायला. कोणती गुजरमध्ये येते ना? बघून घ्या मित्रांनो ऑर्डरची क्वालिटी वगैरेची.
20 दिले.
येऊ द्या मग. किती द्याले आता? 4.5 कच्चं दूध चालू आहे म्हणाले मित्रांनो, बघून घ्या.
दिले.
हा, 7 लिटर पहिला रोला दिलंय.
7-7 लिटर दिले.
बस बस बस. एकदम जबरदस्त क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
87 66 47 29 47.
87 66 47 29 47. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की जमून देणार? जमून देऊत म्हणाले मित्रांनो, बघून घ्या.